आठवड्याला पण आलोय आणि लोकांना भेटत असतो, नागरिकांना भेटत असतो. शहरातले जे काय अडचणी असतील, ग्रामीण भागातले जे काय अडचणी असतील त्याच्यावर आपण काम करण्याचा एक प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने आज पण हा दौरा आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची देखील निवडणुका येणार आहेत, त्यामध्ये तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक असणार आहे?
मी स्वतः उमेदवार म्हणून तिथं इच्छुक नाहीये. शेवटी कार्यकर्त्यांना पण आपण संधी दिली पाहिजे. जे कार्यकर्ते आमच्या पक्षासोबत राहिले त्यांची पण काही इच्छा असते, त्यांना पण काहीतरी कुठंतरी निवडणूक लढवायची असते, त्यांचं पण काय स्वप्न असतात, ते पूर्ण करायचं काम आम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि आम्ही ठामपणे आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहे आणि सगळे निवडणुका ताकदीने आम्ही लढणार आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचीच आता म्हणजे समोरच्या गटातले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं देखील पॅनल असणार आहे, तुमच्याकडनं देखील पॅनल उभं केलं जाणार आहे. कशी निवडणुकीची मोर्चेबांधणी कशी असणार आहे नगरपालिकेमध्ये?
नाही, आता आपल्या शेवटी आता पक्ष वेगळे झालेत, आपला पण पक्ष आहे इथं आणि आपल्याकडं चांगले उमेदवार आहेत. बारामतीचे नगराध्यक्ष जे आता होते ते आपल्या पक्षामध्ये आहेत. आपल्याकडे जुने नगरसेवक नगरसेविका आहेत आज आपल्या पक्षामध्ये. त्यांची इच्छा आहे की आपण बारामती शहरासाठी काहीतरी केलं पाहिजे. इथं भरपूर लोकांच्या अडचणी आहेत, लोकांना खूप त्रास होतोय. शहरामध्ये अनेक विषय आहेत, मुद्दे आहेत, ते आपण पुढे मांडले पाहिजेत आणि सर्वसामान्य जनता, सगळे बारामतीकर एकत्र येऊन एक पॅनल उभं करायची शक्यता आहे. पण जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आम्ही आमची भूमिका तिथं स्पष्ट करू.
निवडणुकीमध्ये कोणकोणते मुद्दे समोर घेऊन जाणार आहात लोकांना?
नाही, मुद्दे भरपूर आहेत. आजच जर मी तुम्हाला सांगितले तर मग त्या मुद्द्यांवर काम पण करायला सुरू करतील. त्याच्यामुळे सगळीच आमची स्ट्रॅटेजी आज मला सांगायची नाहीये. निवडणुका जाहीर झाल्यावर प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं तुम्हाला समजेल सगळं.
पुणे जिल्ह्याच्या जे अध्यक्षपद आहे ते सर्वसाधारण ओपनसाठी आहे,
हो,
याकरता आपण शर्यतीमध्ये उतरणार आहात का?
नाही, आता मी विधानसभा लढलोय त्यावेळेला मला कार्यकर्त्यांनी खूप साथ दिली. इथं खूप अवघड तसं सीट होतं आणि खूप मोठ्या शक्तीच्या विरोधात आम्ही सगळे तिथं उभं राहिलो. पवार साहेबांसाठी आम्ही इथं काम करत आलोय, आज सुद्धा काम करतोय. आणि ज्या कार्यकर्त्यांनी तेव्हा आमच्या पाठीमागे जे उभे राहिले किंवा आम्हाला जेव्हा गरज होती ज्यांनी आम्हाला साथ दिली, त्यांची जर इच्छा असेल की आज बऱ्याच वर्षानंतर आपलं सीट ओपन मध्ये आलंय, नगराध्यक्ष सीट पण ओपन मध्ये आलंय, खूप लोक तिथं एक स्वप्न ठेवून होते आहेत, त्यांना आपण संधी देणार आणि त्यांना आपण सपोर्ट करणार.
फलटणच्या डॉक्टरचं प्रकरण सध्या राज्यभर गाजतंय. आपला देखील कारखाना फलटण कार्यक्षेत्रामध्ये आहे. खरंच बीडच्या जे ऊस तोडणी मजुरांवर दबाव आणून त्यांच्यावर अत्याचार केला जात होता का? त्यांना मारहाण केली जात होता का? तुमचा काय अनुभव?
नाही, काय आहे की आता तिथं मी माझा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवत आलोय. कुठलीही तक्रार आमच्याबद्दल कधीच नव्हती. नेहमी आपण सगळ्या कामगारांसाठी आपण तिथं काम करत आलोय. मुकदम आपण त्यांना सोबत घेऊन आपल्या कारखान्यावर आपण त्यांना फुकट जेवण, आंघोळीची सोय, राहण्याची सोय हे सगळं आपण त्यांच्यासाठी करत असतो. कारण शेवटी ते ह्या कारखान्याचा एक मोठा भाग असतात. त्यांच्यामुळे यंत्रणा येत असते, त्यांच्यामुळे लेबर इथं येत असतं आणि आपला तुमचा आमचा ऊस तुटून कारखान्याला जात असतो. शेवटी दुसऱ्या कारखान्यांमध्ये काय होत असतं इथं त्याबद्दल मला काही माहिती नाहीये, पण जी काही घटना घडली आहे ती खूप गंभीर घटना घडली आहे आणि फक्त फलटण नाही पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती ही खूप खालती आली आहे. आणि जे आपले गृहमंत्री आहेत किंवा जे पोलीस अधिकारी असतील, सगळ्यांनी तिथं लक्ष जास्त दिलं पाहिजे. बारामती सकट बारामतीत पण लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन हे खूप खराब झालंय. इथं पण बारामतीत पण चोऱ्या माऱ्या खूप वाढत चाललेत, लोकांवर हल्ले होत आहेत, कोयता गँग परत सक्रिय झाली आहे. भरपूर आता इथं मर्डर वगैरे व्हायला लागले जे पूर्वी बारामतीत होत नव्हतं. म्हणजे एक दहशत असायची. जेव्हा मी लहान होतो बारामतीत, मी पूर्वीपासून येत आलोय, तेव्हा एवढी लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन एवढी खराब इथं नव्हती. ती आता आपल्याला सगळ्यांनाच ती बघायला मिळते. तुमच्या माध्यमातून मी आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना विनंती करीन आणि सगळे जे ज्येष्ठ अधिकारी असतील किंवा जे आपले गृहमंत्री असतील त्यांना विनंती करीन की तुम्ही कृपया करून इथं लक्ष द्या आणि आमच्या सगळ्यांना, आम्हाला सगळ्या बारामतीकरांना परत एकदा सेफ वाटेल असं वातावरण इथं तयार करा.
दादा, आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये बारामती तालुका आणि बारामती शहराचे असे कोणते प्रश्न असतील की त्यांना लक्ष केंद्रित करून तुम्ही निवडणूक लढणार आहात?
पण आता मी सांगितलं ना की निवडणुका जाहीर होऊ दे, मग मी ते तुम्हाला सांगतो. प्रश्न भरपूर आहेत, मुद्दे अनेक मुद्दे आहेत, शहरामध्ये असेल, ग्रामीण भागात असेल, खूप गोष्टी आहेत ज्याच्यावर काम केलं गेलं नाहीये. एका प्रकाराचं सुशोभीकरण इथं बारामती शहरात केलं जातंय. थोडं जर तुम्ही आत जाल, जे आपले मेन चौक असतील किंवा मेन रस्ते असतील, हे रस्ते सोडून थोडं तुम्ही 5 फूट
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.